नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आदिवासी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे हे धुळे जिल्हा दौऱ्यावर असताना आदिवासींच्या आरक्षणात काही समूह घुसखोरी करत असून हा संपूर्ण कार्यक्रम सरकार पुरस्कृत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. धुळे तालुक्यातील ग्रामीण भागात कार्यकर्त्यांचा मेळावा घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, गेली पंचवीस वर्ष आम्ही आदिवासींच्या हक्कांसाठी आणि संरक्षणासाठी आंदोलन करत आहोत. मात्र आज आमच्यासमोर नवी आव्हाने उभी राहिली आहेत. तोडा-फोडा आणि राज्य करा या नीतीप्रमाणे सरकार समाजात भांडणे लावून देत आहे. ज्या मागण्यांना कोणताही संविधानिक आधार नाही, त्या मागण्या राजकीय ताकदीच्या जोरावर रेटून दुसऱ्यांच्या हक्कावर अतिक्रमण करण्याचा बेकायदेशीर प्रयत्न सुरू आहे. यामुळे आदिवासी समूहाला आपल्या मूळ प्रश्नांपासून वंचित करून जे आहे ते टिकवा या बचावात्मक भूमिकेत ढकलले जात आहे. या घुसखोरी विरोधात आणि आदिवासींचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी राज्यव्यापी लढा उभारण्याची गरज असून धुळ्याचा दौरा हा त्याच नियोजनाचा भाग आहे, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले.
आज एकलव्य संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्यातील एकलव्य संघटनेच्या आमच्या प्रमुख लोकांनी आज धुळे तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये काही छोटे छोटे मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आज दिवसभर म्हणजे कुर्मेपाडा असेल, कुलथ्या असेल, मांडळ असेल, घोरपाडे असेल, या सगळ्या गावामध्ये एकलव्य संघटनेच्या नामफलकाचं अनावरण आणि मेळावे या ठिकाणी आज संपन्न झाले. मला आनंद आहे की एकलव्य संघटनेची ही सगळी आमची धुळे जिल्ह्यातली ही जी टीम आहे ही ग्रासरूटवर अगदी लोकांना संघटित करण्याच्यासाठी एका विचाराच्या पातळीवरती समूहाला एकत्रित करण्यासाठी प्रयत्न करत गेली पंचवीस वर्षापासून आदिवासींच्या हक्कासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या मानवी मूल्यांची पायमल्ली होऊ नये यासाठी आम्ही गेली अनेक वर्षापासून आंदोलनं करतो. परंतु आज मात्र नक्कीच आमच्या समोर आव्हाने आहे. आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत आणि माझा स्पष्ट आरोप आहे की हे सगळं सरकार प्रायोजित कार्यक्रम आहे. इथल्या छोट्या छोट्या समाजामध्ये एकामेकांमध्ये झगडे लावून देणे म्हणजे जोडा फोडा तोडा आणि राज्य करा अशी जी पूर्वीची हुकुमशहाची नीती असायची त्या नीतीप्रमाणे इथे समूहासमूहामध्ये संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न शासनाकडनं केला जातो आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की त्याला संविधानिक अधिष्ठान असलं पाहिजे, संविधानिक मागण्या इथल्या लोकांनी केल्या पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. ज्याच्या हातात ससा तो पारधी अशा पद्धतीची जी जुनी म्हण असायची, अशाच पद्धतीनं ज्याच्याकडे राजकीयदृष्ट्या ताकद आहे आणि राजकीयदृष्ट्या संघटित असणारा जो समूह आहे तो समूह दुसऱ्या समूहावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न बेकायदेशीररित्या करतो आहे. आणि म्हणून बाकीच्या गोष्टीकडचं लक्ष वळवण्यासाठी किंवा त्याच्या जीवनमरणाच्या संदर्भातल्या मागण्या त्यांना मांडूच नये, आम्हाला जे मिळते निदान त्याच्यात तरी आम्हाला राहू द्या, म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशा पद्धतीचा ही वेळ आदिवासी समूहावर येत आहे. आणि म्हणून त्याचं संरक्षण करण्याच्यासाठी एक व्यापक लढा उभा करण्याची आवश्यकता आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे हा त्याच नियोजनाचा भाग आहे. चौदा साली बारापासून एकलव्य संघटनेनं शिवसेनेबरोबर अलायन्स केलेला आहे आणि जेव्हा जेव्हा त्यांना राजकीय गरज भासेल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना आजपर्यंत मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे राजकीय दृष्ट्या. कारण शेवटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदिवासी समूह हा ट्रायबल झोन एरियामध्ये जरी मोठ्या प्रमाणात असला तर इतर जिल्ह्यामध्ये तो थोड्या थोड्या संख्येनं आहे की तो कुणाला पाडायचं आणि कुणाला आणायचं इथपर्यंत ठरवणारी ताकद त्याची आहे, परंतु स्वतः निवडणूक काही भागामध्ये जिंकल अशी स्थिती निश्चितपणाने नाही. आणि अशा भागामध्ये काहीतरी राजकीय कार्यक्रम आपल्याला द्यावा लागतो. आम्ही सगळे शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आहोत आणि त्याच्यामुळे ही जी आत्ताची जी सत्ताधारी आहे, जे की आदिवासींचं अस्तित्व नष्ट करण्याचं षडयंत्र त्यांचं आहे. दुर्दैवाने बघा, आपण तिकडं लक्ष मी तुमचं वेधू इच्छितो की जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी आदिवासी विकास मंत्र्यांना साध्या देशातल्या राज्यातल्या आदिवासींना शुभेच्छा देऊ नये, याचा अर्थ काय की इथल्या भारतीय जनता पार्टीला, आर एस एसला आदिवासी शब्दच मान्य नाही. आदिवासी म्हणजे देशाचा मूळ मालक, देशाचा आद्य नागरिक. आदिवासी जर देशाचा आद्य नागरिक आहे ही गोष्ट जर त्यांना मान्य नसेल तर मग ते त्यांच्याकडे सत्तेच्या लालसेपायी गोंडा घालणाऱ्या लोकांना ते आदेश देणारच. आमचं म्हणणं आहे की आदिवासींचं अस्तित्व, आदिवासींच्या परंपरा, आदिवासींचे जागतिक दिन हे खुल्या मनाने साजरे झाले पाहिजे आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न करतो. असे आहेत की जिथं आदिवासींनी आदिवासीला मत दिल्याच्या नंतर आदिवासीचा उमेदवार निवडून येऊ शकतो, असे काही गटांचा आम्ही अभ्यास करतो आहोत, तिथल्या लोकांशी बोलतो आहोत, तिथल्या कार्यकर्त्यांशी बोलतो आहोत आणि निश्चितपणाने कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेमध्ये सहभागी होण्याच्यासाठी हा प्रयत्न आमचा निश्चितपणाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राहील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.